एक हिरकणी लपली आहे घरात तुझिया, अंतर्यामी कोंदलेली कोंदनात तुझिया. तुला वाटते दासी माझी शतजन्मीची, श्रमते वेडी रात्रंदिन प्रेमात तुझिया. जाई जुई परी सुगंध देते घरी अंगणी, कसा जाईना सुवास सजना उरात तुझिया. चंदन होऊन झिजते आहे तुझ्या वैभवासाठी, त्याग तियेचा कसा नेई ध्यानी तुझिया. मर्यादा संस्कार संस्कृती नीती जपली तिने, मोल तियेचे कसे न कळे मनास तुझिया. नको खुडुरे कोंब कळ्यांचे दे बळपंखाना, टाकील मायेने करमाळा गळ्यात तुझिया. नको सजाळू नको उगाळू वेड्या तिजला, उजळून टाकील निजतेजाने घरास तुझिया. बंध सारुनी झेप घेऊ दे कर्तृत्वाची, चंद्रतारका घेऊन येईल घरास तुझिया. कशी बहरली नगरी तुझी कळले मजला, एक अबोली रुजली आहे मळ्यात तुझिया. कसे मिळाले घरपण सजना तुझ्या घराला, पाया होऊन उभारले रे घरास तुझिया. पिठूर चांदणे कुठले इतुके तुझ्याच वरती, एक चंद्रिका चमकत आहे नभात तुझिया. मंद झुळूक कुठून येई उन्हात इतुक्या, वादळ वारा अडवितेही तुळस अंगणी तुझिया. आज कळाले मातीला का सुगंध इतुका, जातीसाठी माती खाते लौकिकास तुझिया. देवी म्हणून पूजावेस तू नसे अपेक्षा, मानव म्हणून असू दे जागा हृदयी तुझिया.